santosh deshmukh किंवा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा एक व्हिडिओ Gheun Taakच्या टीमच्या हाती लागलाय. हा व्हिडिओ 2017 सालचा आहे, कारण त्यानंतर संतोष देशमुखांचा खास असा कोणताही व्हिडिओ नाही, कारण ते काही मोठे राजकीय नेते नव्हते. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक त्यांना देवमाणूस का म्हणायचे हे मात्र कळलं, मन उदास झालं. तो व्हिडिओ कोणता आहे, त्यात काय काय आहे हे सारं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. एक मात्र नक्की आहे की इतक्या साध्या आणि चांगल्या विचारसरणीच्या व्यक्तीला walmik karad उर्फ आका आणि त्याच्या गुंडांनी ज्या निर्घृण पद्धतीनं संपवलं ते पाहता अत्यंत चांगल्या माणसाचे हालहाल करून त्यांना संपवण्यात आलं हे नक्की आहे. हा व्हिडिओ पाहताना देशमुख यांची विचारसरणी काय होती हे आपल्या लक्षात येईल. देशमुखांची हत्या करण्यापूर्वी जेव्हा त्यांना मारहाण करण्यात येत होती तेव्हा काही बुजुर्ग मंडळींनी हा देवमाणूस आहे, याला मारू नका असं कराडच्या माणसांना सांगितलं होतं, हेही आपल्याला आठवत असेल. आता देशमुखांचा हा व्हिडिओ पाहताना काहीशा अशाच भावना Gheun Taakच्या टीमच्या झाल्यात. हा व्हिडिओ काय आहे याबद्दल आपल्याला बोलायचं आहेच, मात्र अजूनही Gheun Taakला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं तेही कृपया Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. walmik karad मकोका अंतर्गत जेलमध्ये, त्याचे इतर साथीदार म्हणजे विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, सिद्धार्थ सोनावणे, जयराम चाटे हे सध्या पोलीस कोठडीत आहेत. पैकी कृष्णा आंधळे गायब आहे. बुधवारी तो नाशकात असल्याच्या चर्चा आल्या होत्या, मात्र अद्यापही तो पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. काल म्हणजेच बुधवारी बीडच्या केजमध्ये जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या मकोका अतिजलद न्यायालयात आरोपींची ओळख परेड झाली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या या ओळख परेडच्या वेळेस म्हणे walmik karad न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासमोर हात जोडून उभा होता. एकीकडे हात जोडून उभा होता तर दुसरीकडे त्यांनी उज्ज्वल निकमांच्या विरोधात आपला बचाव करण्यासाठी वकिलांची फौज उभी केली. अगदी ऐन वेळेला त्यांनी आपला वकील बदलला. आता कायदेशीर डावपेच लढवून वाल्मिकांना पुन्हा जेलच्या बाहेर येण्याची तयारी करतायत की काय असंच यावरून दिसून येत आहे. आता या प्रकरणाची सुनावणी पुढची जी 26 मार्चला होणार आहे. असो, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ, कारण या प्रकरणात अपडेट काय आहेत ते आम्हाला Gheun Taakच्या दर्शकांना द्यायचं असतात. त्यामुळेच बुधवारी काय झालं याची एक अपडेट मी तुम्हाला दिली. जो व्हिडिओ Gheun Taakच्या हाती लागलाय तो पाहता संतोष देशमुख यांना आपल्या गावासाठी, आपल्या आसपासच्या परिसरासाठी काय करायचं होतं आणि त्यासाठी ते गावकऱ्यांना कसे प्रोत्साहित करत होते हे आपण पाहू. आजवर संतोष देशमुखांचे फक्त फोटोच आपण पाहिलेत, मात्र ते कसे बोलायचे, त्यांचे विचार काय होते हे आजवर आपण पाहिलं नव्हतं. त्यांचा आवाज कसा होता हे आपल्याला माहिती नव्हतं. आज मात्र हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. मात्र हा व्हिडिओ एका फटक्यात पूर्ण न दाखवता काही भागात हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. santosh deshmukh यांना लोक देवमाणूस असं का म्हणायचे हे त्यांच्या या व्हिडिओतल्या पहिल्या दोन वाक्यांमधून आपल्याला कळेल.
मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम, राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे.
त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार जटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशाने करीत आहे.
ऐकलत? आता पुढची काही वाक्य जी संतोष देशमुख कसे उत्तम सरपंच पदाचा कारभार चालवत होते ते सांगायला पुरेसे आहेत.
अति दुष्काळाचं गेल्या आज 2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं.
यानंतर संतोष देशमुख हे निवडणुकीतल्या चिन्हांबाबत बोलताना पाहायला मिळत आहेत. निवडणुकीत चिन्ह निवडणं किती महत्त्वाचं असतं आणि त्यांनी कोणता विचार करून चिन्ह निवडली हेही संतोष देशमुख इथे गावकऱ्यांना सांगताना पाहायला मिळत आहेत.
सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह आणि चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतलंय आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठे जावं खेळायला तर बॅट एक चिन्ह घेतलेलं आहे.
अत्यंत साधी राहणी आणि आदर्श विचारांच्या याच संतोष देशमुखांना आवादा कंपनीत खंडणी मागू नका असं सांगणाऱ्या संतोष देशमुखांना कायमची अद्दल घडेल असा धडा शिकवा आणि संपूर्ण बीडमध्ये दहशत निर्माण होईल असं करा असा आकाचा फोन गेला आणि फक्त खंडणीच्या आड येणाऱ्या देशमुखांची हत्या किती निर्घृणपणे करण्यात आली, त्याचे व्हिडिओ कसे शूट करण्यात आले, त्याचे बाहेर आलेले फोटो कसे अंगावरती शहारे आणणार आहेत हे सगळं तुम्ही पाहिलंय. संतोष देशमुख कोण होते अशा आशयाचा एक व्हिडिओ Gheun Taakच्या टीमनं केलाय, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तोही व्हिडिओ नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये आम्ही संतोष देशमुख यांनी वाल्मिकच्या गुंडांना विरोध का केला होता याचं कारण सांगितलंय. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी वाल्मिकसारख्या गुंडाशी दोन हात केले होते हे त्यात आम्ही म्हटलंय. बीड म्हणा किंवा मराठवाडा, शिक्षणाच्या बाबतीत बोंब, दुष्काळाच्या छायेत असणारा, फारसे कोणतेही प्रकल्प नसणारा आणि मराठा आणि वंजारी अशा जातीत विभागला गेलेला जिल्हा आणि याचाच फायदा उचलतात ते वाल्मिक कराडसारखी मंडळी. पण यावेळी वाल्मिक कराडनं मोठी चूक केली. संतोष देशमुखांची प्रतिमा आणि त्यांची लोकप्रियता विचारात न घेता त्यांनी परळीची हद्द ओलांडून केजमधल्या मस्साजोगच्या सरपंचाला संपवलं. पैशाची आणि सत्तेची मस्ती आली की माणसाची बुद्धी कशी भ्रष्ट होते त्याचा हा उत्तम नमुना. याआधी केलेले खून जसे पचवले गेले तसाच हा खूनही पचून जाईल आणि आपली दहशत संपूर्ण जिल्ह्यात पसरेल असं कराड गँगच्या गुंडांना वाटलं असावं, पण त्यांचा अंदाज चुकला आणि आता ते पुरते अडकलेत. फक्त या केसचा निकाल लवकरात लवकर लागावा एवढीच इच्छा आहे. संतोष देशमुखांचा मनसुख हिरेन होऊ नये एवढंच यावेळी म्हणावं असं वाटतं, कारण हिरेन खून प्रकरणाची सुनावणी काहीही केल्या होत नाहीये आणि आरोपी जेलमध्ये तसेच पडून आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय तेही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रियांची Gheun Taakची टीम वाट पाहते. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.